सोलापूरकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शहरातील सार्वजनिक विभागीय हद्दीत कार्यरत असलेले सार्वजनिक नळ टप्प्याटप्प्याने बंद करण्यात येणार आहेत. त्या जागी नागरिकांना वैयक्तिक तसेच ग्रुप नळ कनेक्शन देण्याचा निर्णय सोलापूर महापालिकेने घेतला आहे. महापालिकेच्या म्हणण्यानुसार या नव्या उपक्रमामुळे सुमारे 80% पाण्याची बचत होणार असून 3 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यासाठीही ही योजना उपयुक्त ठरणार आहे. महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील पाणीपुरवठा व्यवस्थापन व सुधारणा या संदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व विभागीय कार्यालयांच्या अधिकाऱ्यांना विविध सूचना देण्यात आल्या. कारंजे यांनी पाणी पुरवठ्याच्या दिवशी पाणी वाया जाऊ नये यासाठी कडक उपाययोजना राबवण्यात येणार असल्याचं सांगितलं. विभागीय अधिकारी व पाणीपुरवठा विभागाच्या संयुक्त बैठकीत नियोजित 3 दिवसाआड पाणी पुरवठा कसा यशस्वी करता येईल यावर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीस प्रभारी कार्यकारी अभियंता सतीश एकबोटे, हिदायत मुजावर, सिद्धेश्वर उस्तुर्गे, सर्व विभागीय अधिकारी व पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते.